पप्पा, आज माता रमाईंची पुण्यतिथी आहे आणि त्यांना रमाई हे केव्हापासून म्हणू लागले, ह्या संदर्भात आम्हाला काही सांगा ना.
हा बेटा. ओके, तुला रमाईचा थोडक्यात मी इतिहास सांगतो बेटा, पूर्वपीठिका. रमाईंचा जन्म हा रत्नागिरी जिल्ह्यातल्या वणंद नावाच्या गावामध्ये झाला, जे दाभोळजवळ आहे. पण घरची इतकी गरिबी होती त्यांची की त्यांची आई लहानपणी वारली आणि वडिलांनी त्यांचा सांभाळ करायचा, परंतु वडीलसुद्धा त्यांचे वारले आणि त्यांचे काका आणि मामा जे होते ते त्यांना मुंबईला भायखळ्याला घेऊन गेले. दरम्यानच्या काळामध्ये काय झालं की रामजी बाबासुद्धा आपल्या बाबासाहेबांना मुलगी शोधत होते आणि त्यांना रमाई पसंत पडली आणि त्यांचं लग्न भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये झालं. तेव्हा बाबासाहेब हे चौदा वर्षांचे होते आणि रमाई नऊ वर्षांच्या होत्या. बाबासाहेबांचं रमाईवर अत्यंत प्रेम होतं बेटा, ते म्हणून ते त्यांना लाडानी रामू रामू असं म्हणायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृहामध्ये प्रवेश घेतल्यानंतर जेव्हा बाबासाहेबांकडं गेस्ट आले, विदेशी पाहुणे आले, तेव्हा बा रमाई एकट्या राहू नये म्हणून रमाईंना त्यांनी धारवाडला सोडलं. वराळे नावाचे त्यांचे कौटुंबिक मित्र होते, त्यांच्या त्या घरी सोडल्यामुळं ते एक हॉस्टेल चालवायचे लहान मुलांची. आणि एक दिवस असा झाला की तिथे मुलंच आले नाही. तेव्हा रमाईंनी चौकशी केली की मुलं का येत नाही. तेव्हा वराळेंनी सांगितलं की त्यांना खाण्यापिण्याची जी काही साधन सामग्री आहे ती संपलेली आहे, त्याच्यामुळे ती येत नाहीत. तेव्हा रमाईंना खूप वाईट वाटलं, त्या खूप रडल्या आणि रडल्याच नाही तर घरात गेल्या, पेटी उघडली आणि सोन्याच्या बांगड्या आणि जे काही दागदागिने होते ते वराळे साहेबांकडे दिले आणि त्यांनी ते विकून मग त्या लहान मुलांना अन्नधान्य आणि ज्या काही आवश्यक गोष्टी होत्या त्या आणल्या. तेव्हा जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्याही खूप आनंदी झाल्या आणि मुलं त्यांना रमाई रमाई म्हणू लागले. तेव्हापासून त्या समाजाच्या रमाई झाल्या. हे लक्षात आलं बेटा तुझ्या? आणि असे अनेक प्रसंग आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि त्यांच्या आयुष्यातले की त्यांना सुख मिळालंच नाही. अखेरपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप शिकावं अशी त्यांची इच्छा होती. आणि तुला एक आणखी एक प्रसंग सांगतो की जेव्हा बाबासाहेब विदेशातून शिकून आले तेव्हा त्यांनाही त्यांच्या स्वागताला जायची इच्छा झाली, पण त्या जेव्हा स्वागताला गेल्या तेव्हा त्यांच्याकडेच घालायला साडीसुद्धा नीट नव्हती. पण शाहू महाराजांनी दिलेला जो फेटा होता तो फेटा बांधून बाबासाहेबांच्या स्वागतासाठी त्या गेल्या. तुला एकच गोष्ट सांगतो बेटा की रमाईंनी जो त्याग केला त्या त्यागाची आपण आठवण आज ठेवायला पाहिजे, कारण रमाई जर नसत्या तर आपल्यापैकी कुणालाही सुखाचे दिवस बघायला मिळाले नसते. लक्षात आलं बेटा तुझ्या?